जर तुम्ही जास्तीत जास्त उन्हामध्ये काम करत असाल, बाहेर जायचं असेल तर नक्की आवर्जून लावा. कितीही तुम्हाला लेस झालं तरीसुद्धा तुम्ही हे सनस्क्रीन लावायचं. हॅलो, कशा आहात सगळे? मजेत ना? माझं नाव प्रतिमा, Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी वेगळा व्हिडिओ घेऊन आलेले आहे स्किन केअर विषयीचा. तर आपण थंडीमध्ये कशी आपल्या स्किनची काळजी घेऊ शकतो आणि तेही Dermat पण आपल्याला सांगतात आणि आपल्या स्वतःचे सुद्धा आपण काही प्रोडक्ट चूज करून आपण थंडीमध्ये आपल्या त्वचेची आपण काळजी कशी घेऊ शकतो हे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर सर्वात अगोदर मी आता आंघोळ करून आलेली आहे आणि लगेचच मी व्हिडिओ पुढे बसलेली आहे, कारण मला तुम्हाला व्हिडिओ द्यायचाच होता कसल्याही परिस्थितीमध्ये. तर म्हटलं चला आज व्हिडिओची सुरुवात सकाळी सकाळी होऊन जाऊ द्या, म्हणजे तुम्हालाही कळेल की माझं स्किन केअर कसं आहे, मी माझ्या स्किनची थंडीमध्ये कशी काळजी घेते किंवा मग स्किनसाठी मी कोणकोणते प्रोडक्ट वापरते हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करते. तर आता मी आहे ना केस वॉश केले होते, केस सुकवलेत मी, त्याच्यानंतर वरती थोडेसे बांधून टाकलेले आहेत, कारण व्हिडिओ करताना सारखे ते पुढे पुढे येतात, मग ते मला आवडत नाही जास्त, म्हणून मग. तर आता सर्वात अगोदर मी माझ्या बॉडीला मॉइश्चरायझर लावून घेणार आहे, कारण आंघोळ झाल्या झाल्या मॉइश्चरायझर लावणं गरजेचं असतं. त्यासाठी मी हे निवियाचं सॉफ्टवालं लाईट मॉइश्चरायझिंग क्रीम वापरते, जी वेगन फॉर्म्युला आहे आणि आपल्या फेससाठी, बॉडीसाठी, हँडसाठी सुद्धा आपण ही क्रीम वापरू शकतो. तर खूप वर्षापासून ही मी क्रीम वापरते आणि ही माझ्या म्हणजे ओव्हरऑल बॉडीसाठी ना खरंच खूप खूप खूपच सूट झालेली आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया, म्हणून मग म्हटलं आज सकाळी सकाळी व्हिडिओ बनवायला घेतला आहे मी, कारण म्हटलं आपण कशी स्किनची काळजी घेतो, स्किन माझी तुम्हाला दिसत असेल किती छान दिसते, तर आपण तिशीच्या नंतरसुद्धा आपली स्किन अशी छान दिसू शकते, त्यासाठी अशी काळजी तुम्ही नक्की घ्या. तर आता मी सर्वात अगोदर काय करते, माझ्या हँडसाठी मी मॉइश्चरायझिंग लावून घेते क्रीम, कारण आहे ना आपले हँडसुद्धा थंडीमध्ये म्हणजे हातसुद्धा आपले थंडीमध्ये खूप खूप असे रफ झालेले असतात, म्हणजे उकलतात ना थंडीमध्ये, म्हणजे असे एकदम ड्राय पडलेले असतात आणि ड्राय स्किन अजिबात चांगली वाटत नाही. त्यासाठी मी अशी स्किनची काळजी घेत असते. तर प्रत्येकीनेच मला वाटते असं थंडीमध्ये स्किनची काळजी घेतली पाहिजे. तर खूप छान आहे, मला हे मॉइश्चरायझर इतकं आवडतं ना. जर तुम्हाला हे निविया मॉइश्चरायझर सूट होत नसेल तर तुम्ही बॉडी शॉपचं जे अर्गन मॉइश्चरायझर जे आहे ना ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. ते सुद्धा खरंच खूप खूप इफेक्टिव्ह आहे. थोडंसं कॉस्टली आहे ते, त्याची रेंज मला वाटते अकराशे का बाराशेपर्यंत आहे, पण खूप छान आहे. एकदा घेतलं ना की तुम्हाला पाच सहा महिने त्याच्याकडे बघण्याची सुद्धा गरज नाही आहे. तुम्ही फेससाठी, बॉडीसाठी, हा म्हणजे हँडसाठी जिथे तुम्हाला हवं आहे तिथे तुम्ही लावू शकता, इतकं छान ते प्रोडक्ट आहे. तर मी अजून घेतलेलं नाही आहे, पण मी त्याचे रिव्ह्यू वाचलेले आहेत. खरंच खूप खूप छान आहे ते प्रोडक्ट, मला तर खूप आवडले. एकदा नक्की जरूर आवर्जून ट्राय करा तुम्ही. आणि हे तर प्रोडक्ट मला वाटतंय ना प्रत्येकीलाच म्हणजे घ्यायला परवडेल असं प्रोडक्ट आहे. त्याच्यामुळे हे प्रोडक्ट प्रत्येकजण आपल्या पर्समध्ये, आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये प्रत्येकीनेच हे प्रोडक्ट ठेवले पाहिजे. तर माझ्याकडे हे प्रोडक्ट भरपूर वर्षापासून आहे आणि अशीच मी माझ्या फेसची, बॉडीची, हँडची काळजी घेते. आणि खरं सांगू का, आपणच आपल्या फेसची, बॉडीची, हँडची काळजी घेतली ना तर खूप खूप छान दिसतं. तर आता मी पूर्ण हाताला सगळं लावून घेते मॉइश्चरायझर आणि त्याच्यानंतर सांगते मी स्किनसाठी मी कोणते कोणते प्रोडक्ट वापरते किंवा कोणते कोणते प्रोडक्ट वापरले पाहिजे जेणेकरून आपली स्किन छान दिसेल, थंडीमध्ये सुद्धा स्किन आपली ग्लो करेल. तर हँडसाठी तर लावून झालेला आहे आणि खूप छान वाटतं सकाळी सकाळी असं मॉइश्चराईज आपली स्किन झालेली पाहिल्यावरती दिवसभरासाठी प्रिपेअर झालेली असते आणि छान वाटतं. तर आता आता स्किनसाठी काय प्रोडक्ट वापरायचे हे पण मी तुम्हाला सांगते. जर तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही सर्वात अगोदर मला वाटते की तुम्ही ॲलोवेरा जेल वापरलं पाहिजे. ॲलोवेरा जेल तर किती छान आहे. ॲलोवेरा जेल नैसर्गिक आहे आणि त्याच्यामध्ये कोणतेही केमिकल घटक नाही आहे, त्याच्यामुळे आपल्या स्किनला कोणतीही हानी पोचत नाही. आणि त्याच्यानंतर तुम्ही मला असं वाटते तुम्ही सिरमसुद्धा वापरलं पाहिजे. जशी तुमची स्किन आहे ना, ऑइली असू द्या, कॉम्बिनेशन असू द्या, ड्राय असू द्या, ड्राय कॉम्बिनेशन असू द्या, स्किनचे भरपूर सारे प्रकार आहेत, खूप म्हणजे खूपच प्रकार आहेत. तर त्यातली तुमची कोणतीही स्किन टाईप असेल ना, तुम्ही त्यानुसार तुमचं प्रोडक्ट चूज करू शकता. आणि हो, ज्यावेळेस तुम्ही हे सगळे प्रोडक्ट घेता त्यावेळेस तुम्ही तुमच्या डर्मॅटकडे नक्की जा आणि डर्मॅटकडून हे सगळे प्रोडक्ट नक्की घ्या. कारण आहे ना, खूप सारे सारेजणी असं वेगवेगळे प्रोडक्ट दाखवतात आणि आपण काय करतो की हा बाबा चला हे खूपच छान प्रोडक्ट आहे, आता हिने दाखवले म्हणजे ही वापरती म्हणजे हे खूपच छान प्रोडक्ट असणार, तर तसं नसतं. तुम्ही तुमच्या डर्मॅटकडे जा, त्यांना विचारा, तुमच्या स्किनचा काय प्रॉब्लेम आहे तो सुद्धा विचारा. आणि आणि आपले स्किन कोणत्या टाईपची सर्वात अगोदर हे ओळखता आलं पाहिजे. आपली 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 स्किन जर आपल्याला ओळखता आली ना तर आपण स्वतःसुद्धा आपले प्रोडक्ट आपल्या स्किनला जे सूट होतात ना ते सुद्धा आपण घेऊन वापरू शकतो. जसं की मी मी अजून डर्मॅटकडे गेलेली नाही आहे, पण माझ्या स्किनला जे प्रॉपर सूट होतात ना तेच प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवते. आणि पहिल्यापासून तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये हाच प्रोडक्ट दिसला असेल, मी हाच प्रोडक्ट जास्त करून वापरते, कारण माझ्या स्किनला, बॉडीला, फेसला म्हणजे सगळ्याला हे छानपैकी सूट झालेलं आहे आणि मला वाटतं हे प्रत्येकीला सूट होण्यासारखं आहे, त्यामुळे हेच वापरते. फेससाठी सुद्धा मी हेच वापरते. फेससाठी तर की खूप छान आहे थंडीमध्ये. किंवा तुम्ही वॅसलीन कोको, जे कोको वॅसलीन आहे ना ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, ते तर खूपच छान आणि एकदम थिकवालं आहे.
मी माझ्या डोक्यावरती तुम्हाला दाखवते ती कोणती बॉटल आहे. तर माझ्याकडे आता संपलेली आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही आहे, पण मी तुम्हाला शेजारी फोटो लावेल. खूप छान छान ते वॅसलीन आहे आणि प्रत्येकीला परवडण्यासारखं आहे. मला वाटते की ते प्रत्येकीच्या घरामध्ये असतंच. मी खूप जणींच्या घरामध्ये ते बघितलेलं आहे वॅसलीन नावाचं प्रोडक्ट, तर खूपच छान आहे. ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. ते खूप थिक असल्यामुळे ना आता थंडीमध्ये कसं आपली स्किन जास्त ड्राय होते, म्हणजे रफ होते, त्याच्यामुळे ना जास्त थिकवाले प्रोडक्ट जर आपण वापरले तर आपली स्किनसुद्धा चांगली राहते. त्यामुळे मग तुम्ही ते प्रोडक्ट वापरू शकता तुमच्या स्किननुसार. आणि तुमच्या डरमॅटने दिलेले असेल प्रोडक्ट तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता हे प्रोडक्ट न वापरता. त्याच्यामुळे डरमॅट डरमॅटकडे जाऊनच खरं जर तुमच्या स्किनला इश्यू असतील ना तर तुम्ही डरमॅटकडे जाऊनसुद्धा तुमच्या स्किनची विचारपूस करू शकता की माझ्या स्किन माझी स्किन कोणत्या टाईपची आहे, माझ्या स्किनमध्ये काय काय प्रॉब्लेम आहे, किंवा मला असा असा प्रॉब्लेम होतो आहे, मग मी कोणतं मॉइश्चरायझर वापरलं पाहिजे, मी कोणतं सनस्क्रीन वापरलं पाहिजे, म्हणजे असे वेगवेगळे कोणतं सीरम वापरलं पाहिजे. खूप खूप सारे प्रोडक्ट आहेत चेहऱ्यासाठी, तर ते आपण वापरलं पाहिजे. पण सर्वात अगोदर फेसवॉश जेव्हा आपण करतो किंवा आंघोळ करून जेव्हा जेव्हा येतो त्यावेळेस आपण सर्वात अगोदर आपली बॉडी मॉइश्चराईज करायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. आणि जेव्हा आंघोळीला आपण जातो त्यावेळेसची सुद्धा एक टिप मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण आंघोळीला जातो ना त्यावेळेस आपण स्क्रब करायला विसरायचं नाही. आता स्क्रब करायचं म्हणजे काय करायचं, भरपूर सारे स्क्रब बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ऑनलाईनसुद्धा भरपूर सारे छान छान प्रोडक्ट आपल्याला मिळतात. पण तुम्ही तुमच्या स्किनला जे सूट होते ते स्क्रब तुम्ही घेऊ शकता. आणि असं काही नाही की कोणतंही स्क्रब वापरलं आणि झालं असं नाही. आपण घरामध्ये जे आपलं डाळीचं पीठ असतं किंवा हळद असते, हे सुद्धा घेऊन आपण घरच्या घरी स्क्रब तयार करू शकतो. त्याच्यामध्ये थोडीशी तांदळाची पिठी टाकायची आणि त्याच्यामध्ये थोडासा मध टाकायचा. हे सगळं मिश्रण एकत्र करून किंवा दही वापरायचं, हे सगळं ए मिश्रण एकत्र करून जेव्हा आपण आंघोळीला जातो त्यावेळेस आपल्या पूर्ण हँडला म्हणजे हाताला पूर्ण पूर्ण बॉडीला फेसला सगळ्याला आपण लावू शकतो आणि आपली स्किन म्हणजे स्क्रब करू शकतो. स्क्रब केल्याने सुद्धा आपल्या स्किनवरची सगळी डेड स्किन निघून जाते, आपली स्किन पील होते आणि छान दिसायला लागते. त्याच्यामुळे मग तुम्ही आंघोळ करताना सुद्धा हे स्क्रब करायला अजिबात विसरू नका, कारण ते ना खूप प्राचीन काळापासून चालत आलेलं आहे आणि खूप म्हणजे मला वाटतं आपल्या आई आजीच्या काळापासून आपण पाहत आलेलो आहोत. उटणं झालं, हळद झाली किंवा बेसन पीठ झालं, ह्या गोष्टी लहानपणापासून मी तरी बघत आलेली आहे आणि त्या गोष्टी खरंच खूप चांगल्या आहेत, नॅचरली आहेत, कोणतंही कॅम केमिकल नाही आहे त्याच्यामध्ये, साईड इफेक्ट कोणताही होत नाही. त्यामुळे आपण हे प्रोडक्टसुद्धा घरच्या घरी वापरू शकतो. जर तुमचं बजेटच नसेल तर तुम्ही असे प्रोडक्टसुद्धा घरच्या घरी लावून तुमची स्किन छान अशी ठेवू शकता, तुकतुकीत ठेवू शकता. आणि तुम्हाला जर परवडत असेल तर तुम्ही अर्गनचं सुद्धा, बॉडी शॉपचं सुद्धा जे मी सांगितलं तुम्ही ते सुद्धा मॉइश्चरायझर घेऊ शकता किंवा वॅसलीनचं घेऊ शकता किंवा मग हे जे मी वापरते निवियाचं हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. खूप छान छान प्रोडक्ट आहेत. तर मी तर हे सध्या निवियाचंच वापरते आणि जेव्हा मी आंघोळीला वगैरे जाते त्यावेळेस मग मी बेसन पीठ, हळद, थोडंसं मध, दही हे सगळं एकत्र करून त्याचं स्क्रब करून त्याच्यानंतर मग मी आंघोळ करते. तर खूप छान वाटतं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. बॉडी खूप अशी सॉफ्ट सॉफ्ट होते आणि खूप छान वाटतं. आता आपण मेन मुद्द्यावर येऊया. आता माझी आंघोळ तर झालेली आहे, मी तुम्हाला सांगितलं. आंघोळ झाल्या झाल्या मी माझ्या चेहऱ्याला सीरम वापरत नाही, कारण माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे काहीच नाही आहेत आणि ब्लॅक स्पॉटसुद्धा नाही आहेत. फक्त थोडंफार जे ब्लॅक हेड व्हाईट हेड येतात ना तेवढेच नॉर्मली जे काय आहे ते पण मी वेळच्या वेळेला वाफ घेते. त्याच्यानंतर मग स्क्रबिंग करते. आठवड्यातून दोन दोन वेळा तरी मी स्क्रब करते. आठवड्यातून दोन ते तीन वेळा मी चेहऱ्यासाठी वाफ घेते. त्याच्यानंतर फेस पॅक लावते. म्हणजे असे भरपूर सारे मी प्रयोग चेहऱ्यावरती करते आणि मला जे सूट होतात तेच मी करते. मला जे सूट होत नाही ना त्या त्याच्या वाटेला मी जातच नाही, कारण जे आपल्याला सूट होत नाही ना त्याने आपल्या चेहऱ्यावरती लगेच इफेक्ट जाणवतो. त्यामुळे मग मी असले प्रोडक्ट अजिबात वापरत नाही. तर आता सर्वात अगोदर आंघोळ झाल्यानंतर मी हे निवियाचं मॉइश्चरायझर वापरते, कारण हे खूप लाईट वेट आहे आणि आपण फेससाठी सुद्धा हे वापरू शकतो. त्यामुळे आता मी फेससाठी लावून घेणार आहे हे सगळीकडे असं टॅप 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 करून सगळीकडे लावून घेतले. आणि आपण हे आपल्या ओ आणि हे आपल्या गळ्याला सुद्धा लावायला विसरायचं नाही. तर आता हे छानपैकी आपल्याला चोळून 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 आपल्या गालाला लावायचं आहे, चेहऱ्याला लावायचं आहे, आपली स्किन चांगली हायड्रेटिंग करायची आहे. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, तुम्ही कोरफडीचं जेलसुद्धा लावू शकता. जर तुमची जास्तच ऑइली स्किन असेल तर तुम्ही लावू शकता. ड्राय स्किनवाल्यांनी सुद्धा कोरफडीचं जेल नक्की लावा, चांगली गोष्ट आहे ही. आणि मॉइश्चरायझर लावायच्या आधी सिरम लावायला अजिबातसुद्धा विसरू नका. सिरम तुम्ही कोणतं वापरत असाल ते तुम्ही नक्की वापरा. स्किन टाईपनुसार असतं सिरमसुद्धा. विटॅमिन सी सिरम तर खूपच छान आहे, तर मस्त वाटतं ते लावल्यानंतर. तर आता मी मॉइश्चरायझरने मॉइश्चराईज केलेले आहे माझी स्किन, तुम्ही पाहत आहात. आणि एकदम असं लहान बाळांची कशी स्किन असते तशी तशी वाटते. मॉइश्चरायझर जेव्हा आपण लावतो ना त्यावेळेस खूप छान आणि सॉफ्ट वाटतं. मला तर खूप आवडतं मॉइश्चरायझर लावायला. मी दिवसभरात किती बी वेळा लावू शकते मॉइश्चरायझर, एवढं आवडतं मला मॉइश्चरायझर. कारण आहे ना मेकअपची गरजच पडत नाही. मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावले ना की मेकअप करण्याची काहीही गरज पडत नाही. मी बाहेर जाताना सुद्धा अजिबात मेकअप करून जात नाही, फक्त सनस्क्रीन, मॉइश्चरायझर थोडंसं नॉर्मली काजळ आणि लिपस्टिक एवढंच असतं माझं आणि झाला मेकअप. असं तरीसुद्धा आपली स्किन जर आपण आपल्या स्किनचं जे स्किन केअर रुटीन आहे ना ते जर व्यवस्थित ठेवलं ना तर आपली स्किनसुद्धा छान राहणार आहे. त्यामुळे स्किन केअर रुटीनसुद्धा तुमचं छान ठेवा, मग तुम्हाला कोणत्याही प्रोडक्टची गरज पडणार नाही. जेव्हा आपण आपल्या स्किनबरोबर कम्फर्टेबल असतो ना त्यावेळेस आपली स्किन खरंच खूप छान दिसत असते. आणि मी माझ्या स्किनबरोबर कम्फर्टेबल आहे त्यामुळे मला जास्त मेकअप करण्याची सुद्धा गरज पडत नाही. तर आता मी मॉइश्चरायझर माझ्या स्किनमध्ये छानपैकी मुरवून घेतलेला आहे. तुम्ही असं वेगवेगळ्या प्रकारे मसाज करून तुमच्या स्किनमध्ये तुम्ही असं मुरवून घेऊ शकता. आंघोळ झाल्यानंतर ही एक स्टेप करायला अजिबात विसरायचं नाही. छानपैकी असं मुरवून घेतले. त्याच्यानंतर दुसरं जे प्रोडक्ट आहे ते दुसरं प्रोडक्ट आहे सनस्क्रीन. तर ही मी मामाअर्थची सुद्धा सनस्क्रीन वापरते. हे vitamin C daily glow sunscreen आहे आणि ह्याच्यामध्ये विटॅमिन सी आणि टर्मरिकसुद्धा आहे, त्याच्यामुळे खरंच खूप छान आहे. आणि हे सन प्रोटेक्शन पा देतं आपल्याला आणि चेहऱ्यावरती एक नॅचरली ग्लोसुद्धा येतो. एस पी एफ फिफ्टीन आहे, P A plus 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 आहे, त्यामुळे आपल्या चेहऱ्याला काहीच हानी पोहोचणार नाही. मेडसेफ आहे, शिवाय डर्माटॉलॉजिकली टेस्टेड आहे आणि सगळ्या स्किन टाईपसाठी सुटेबल आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे मामाअर्थचं जे सनस्क्रीन आहे ना ते तुम्ही वापरू शकता. हे तर स्पष्ट दिसतंय की नाही माहीत नाही मला, थोडंसं स्पष्ट दिसतंय, लाईटच्या इफेक्टमुळे तसं वाटत असेल. आणि हे एक आहे माझ्याकडे ॲक्वालॉजिकाचं, तर हे पण खूप छान ग्लो देतं आणि एकदम असं डुवी मेकअप आपला कसा असतो तशा प्रकारे हे छान असं ग्लो देते. जेव्हा आपल्याला ग्लोवी डुवी मेकअप करायचा असतो ना त्यावेळेस तुम्ही हे ॲक्वालॉजिकाचं किंवा डर्माकोचं सनस्क्रीन हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि ह्याच्यामध्ये पपया आणि विटॅमिन सी आहे, हे पण खूप छान हायड्रेट ठेवतं आपली स्किन. आणि ह्याच्यामध्ये म्हणजे ही हायड्रेट तर ठेवतेत आणि स्किन आपली ब्राईटसुद्धा दिसते, म्हणून मग आपण सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. ह्याच्यामध्ये सुद्धा एस पी एफ फिफ्टीन आहे, प्ली P A plus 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 आहे, त्याच्यामुळे ही तर खूपच छान आहे. ही आपण जेव्हा कधी बाहेर जातो उन्हामध्ये त्यावेळेस ही वापरायची आणि ज्यावेळेस घरी असेल ना त्यावेळेस तुम्ही एस पी एफ थर्टी वापरू शकता. खूप छान आहे सनस्क्रीनसुद्धा, जी तुमच्या स्किनला सूट होते ना ती सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता. तर आता मॉइश्चरायझर लावून झालेला आहे आणि मी आता सनस्क्रीन सनस्क्रीनसुद्धा घेताना इतक्या क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. हे जे आपलं दोन नंबरचं बोट आहे हे अर्ध पूर्ण भरेल एवढी सनस्क्रीन आपल्याला वापरायची आहे. तर मी घेतलेली आहे आणि ही पण माझ्या स्किनला छानपैकी अशी लावून घेते, जेणेकरून जरी आपण घरामध्ये असलो तरी पण सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. कारण घरामध्ये जरी सूर्याच्या अतिनील किरणं येत नसतील तरी पण त्याचा रिफ्लेक्ट जो आहे तो आपल्या चेहऱ्यावर डिरेक्टली पडला जातो, जाणवतो. त्याच्यामुळे आपल्या स्किनला काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. जर तुम्ही जास्तीत जास्त उन्हामध्ये काम करत असाल, बाहेर जायचं असेल तर नक्की आवर्जून लावा. कितीही तुम्हाला लेस झालं तरीसुद्धा तुम्ही हे सनस्क्रीन लावायचं. तर आता सनस्क्रीन लावलेलं आहे मी आणि छान असं स्किनमध्ये मुरवून घेतलं आहे. सनस्क्रीन लावल्यानंतर जास्त काय मसाज करण्याची गरज पडत नाही. छान असं लावलेलं आहे आता मी. आणि मला अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की जेव्हा आपण सकाळी सकाळी आंघोळ करतो ना त्यावेळेस मॉइश्चराईज क्री स्किन करण्याच्या अगोदर ना मॉलमध्ये किंवा मग एखाद्या शॉपमध्ये, मेडिकलमध्ये लॅक्टोकॅलामाइन हे नावाचं एक प्रोडक्ट आहे, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आंघोळ झाल्या झाल्या खरंच खूप छान आहे ते सुद्धा. आणि कोणत्याही डरमॅटकडे जरी तुम्ही गेला ना तरी ते सांगतातच की तुम्ही लॅक्टोकॅलमाइन वापरा म्हणून, कारण आहे ना खूप छान आहे. जेव्हा हे सगळे प्रोडक्ट नव्हते त्यावेळेस तो एकच प्रोडक्ट अवेलेबल होता. आणि आपलं कसं असतं ना, आपण परंपरेनुसार किंवा मग प्राचीन काळापासून ज्या गोष्टी बघत आलो त्या गोष्टी जास्त फॉलो करतो. तसंच हे एक प्रोडक्ट आहे सर्वात अगोदर आलेलं लॅक्टोकॅलामाइन. तर मी त्याचा फोटोसुद्धा माझ्या डोक्यावरती देते, जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही हे सुद्धा, जर तुम्हाला मॉइश्चरायझर वापरायचं नसेल ना तर तुम्ही लॅक्टोकॅलामाइनसुद्धा वापरून तुम्ही तुमची स्किन खूप छान हायड्रेट मॉइश्चराईज ठेवू शकता. खरंच खूप छान दिसते स्किन ही आणि एकदम अफोर्डेबल आहे ती आणि खूप म्हणजे खूपच छान आहे. आपल्या स्किनचा जो पी एच लेवल आहे ना तो सुद्धा बॅलन्स करण्याचं काम करत असतं. कारण आहे ना जास्त ज्यांची जास्त ऑइली स्किन आहे ना त्यांच्या स्किनमधून जास्त सीबम सिक्रेट होत असतं, तर त्यांना तर लॅक्टोकॅलमाइन खरंच खूप खूप उपयोगी आहे. तुम्ही ही मी जी डोक्यावरती तुम्हाला क्रीम दिलेली आहे ना तर तीसुद्धा तुम्ही नक्की वापरा. खरंच खूप छान इफेक्ट येतो आपल्या स्किनवरती, स्किन ब्राईट पण होते, त्याशिवाय ब्रा हायड्रेटसुद्धा दिसते आणि छान होते आपली स्किन. त्यामुळे हे प्रोडक्ट वापरायला अजिबातसुद्धा विसरू नका. खरंच खूप छान छान प्रोडक्ट आहे. आता ह्याच्यानंतर मी लिप बाम लावणार आहे. ओठां जशी आपण आपल्या स्किनची काळजी घेतो जशी आपण आपल्या स्किनची काळजी घेतो, बॉडीची काळजी घेतो, तशीच आपण आपल्या ओठांची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. तर माझ्याकडे हे तीन प्रकारचे लिप बाम आहेत. तर हा हिमालयाचा लिप बाम आहे, हा तुम्हाला दिसत असेल. हा कुठेही अवेलेबल होतो मेडिकल स्टोअरमध्ये किंवा मग मॉलमध्ये, ऑनलाईन शॉपमध्ये, म्हणजे हे तीनही कुठेही भेटतील तुम्हाला. तर अजून एक हे आहे माझ्याकडे, हे स्ट्रॉबेरीचं आहे, स्ट्रॉबेरी शाईन लिप बाम, हे सुद्धा माझ्याकडे आहे. हे पण मी वापरते, खूप मस्त आहे. हे तर खूप थिक आहे. हे थंडीमध्ये वापरलं ना तर आपले ओठसुद्धा खूप छान दिसतात आणि एक शाईन येते आपल्या ओठांवरती. आणि हे हिमालयाचं सुद्धा माझं खूप फेवरेट आहे. आणि हे जे घेतलेलं आहे ना मी शुगर पॉपचं, हे झुडिओमधून घेतलं होतं, हे सुद्धा खूप छान आहे. ह्याने सुद्धा ना आपले ओठ खूप नरिश राहतात, त्याच्यामुळे मग हे सुद्धा वापरायला अजिबात विसरू नका तुम्ही, खूप मस्त आहे. आता हेच शुगर पॉपचं लावणार आहे मी, कारण आंघोळ झाल्यानंतर आपली स्किन जशी आपण मॉइश्चराईज करतो तसे आपले ओठसुद्धा नरिश झाले पाहिजे. तर तुम्ही पाहू शकताय.
ओठांमध्ये लगेचच फरक दिसतो आणि छान वाटतं. अशी आपण जर आपल्या स्किनची थंडीमध्ये काळजी घेतली ना तर आपली स्किनसुद्धा छान राहणार आहे आणि छान वाटते. जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर ह्या गोष्टी नक्की वापरा. प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा ना खूप खूप सारे स्किनमध्ये इश्यू होत असतात, त्याच्यामुळे प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा तुम्ही हे प्रोडक्ट जर वापरले तर तुमची स्किनसुद्धा छान दिसणार आहे. आणि थंडीमध्ये तर ऑफकोर्स आपण ह्या सगळ्या गोष्टी वापरतो. मला हा व्हिडिओ द्यायला थोडासा उशीर झाला, कारण बाकीचे पण व्हिडिओ होते, त्याच्यामुळे म्हटलं की आता हा व्हिडिओ आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवावा, कारण ही खूप जास्ती गरजेची गोष्ट आहे. आणि खूप जणींना थंडीमध्ये ओठांचे प्रॉब्लेम्स खूप होतात, त्यांचे ओठ फाटतात, अक्षरशः मी बघितलेले आहेत. खूप असे इकडे वरती वरती फार फाटतात किंवा मग असे चिरा वगैरे पडतात, इतकं जास्त प्रॉब्लेम होत असतो काही जणींना. तर तो प्रॉब्लेम होऊ नये म्हणून तुम्ही अशी तुमच्या स्किनची काळजी घ्या. आणि त्याचबरोबर पाणी पिणंसुद्धा खूप खूप महत्त्वाचं आहे. दिवसभरामध्ये तुम्ही तीन ते चार लिटर पाणी, जरी तुम्हाला चार लिटर पाणी नाही गेलं तरी तुम्ही तीन लिटर तरी पाणी प्या, खरंच खूप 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 फायदेशीर आहे. आणि मी तर खूप जास्ती आता सध्या तर स्किनची काळजी घेते, पाणीसुद्धा जास्त पिते, म्हणजे मी पहिल्यापासूनच पिते, पण तुम्हाला पण माझं सांगण्याचं एक उद्देश आहे की तुम्हाला जर तुमची स्किन चांगली ठेवायची असेल तर तुम्हाला पाणी जास्त प्यावं लागेल, जे सीजनल फळे असतात ती तुम्हाला खावी लागतील, पालेभाज्या खावी लागतील, कडधान्ये खावे लागतील, शिवाय प्रोटीन असतील ते प्र पदार्थ तुम्हाला खावे लागतील. व्हेज असाल तर तुम्ही व्हेजवाले पदार्थ खा, नॉनव्हेजवाले असाल तर तुम्ही नॉनव्हेज पदा पदार्थ खा, जसं तुम्हाला आवडते तसं तुम्ही खाऊ शकता. आणि जास्त तेलकट टाळा, फास्ट फूड टाळा, बाहेरचे पदार्थ टाळा, बेकरीचे पदार्थ टाळा, मैदा टाळा, साखर टाळा. खरं सांगते तुम्हाला ह्या गोष्टी खूप हानिकारक आहेत आणि मी तर खूप खूप पाळते सध्या तरी ह्या सगळ्या गोष्टी आणि माझ्या स्किनची मी खूप छान प्रकारे अशी काळजी घेते. तर तुम्हाला हा ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला, थंडीमध्ये आपण डरमॅटसारखीच काळजी कशी घेऊ शकतो आपल्या स्किनची, आणि जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुम्ही प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा अशी काळजी घेऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन टॉपिकवरती. मी खूप सारे टॉपिक घेऊन येत असते माझ्या व्हिडिओमध्ये, माझ्या चॅनलवरती, जेणेकरून तुम्हालाही माहीत व्हावं की आपण आपल्या स्किनसाठी काय वापरायचं, किंवा आपण एखादी रेसिपी करत असेल, आपली चुकत असेल तर त्या रेसिपीमध्ये आपण ही गोष्ट वापरली तर आपली रेसिपी अजून कशी छान होईल, किंवा मग डेली ब्लॉग्स असतील, डेली ब्लॉग्स बघू तर खूप जणी मोटिवेट होतात की ही करू शकते तर मी का करू शकत नाही एवढं काम. तर खूप सारे असे टॉपिक आहेत जे मी घेऊन येत असते. कधी कधी मोटिवेशनल टॉपिकसुद्धा असतात माझे, ते सुद्धा मी दाखवत असते. जर तुम्हाला माझं हे daily vlog, routine, makeup, skin care हे सगळे तुम्हाला जे जेवढे जेवढे मी तुम्हाला टॉपिक दाखवते हे सगळे जर आवडले किंवा आवडत असतील तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.